शहापुरात चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री फोडली 8 ते 10 दुकाने, चोरटे सीसीटीव्हीत कैद. शहापूर तालुक्यात चोरांचे प्रस्थ वाढत चालले असल्याच्या घटना घडत असून काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास शहापूर येथील 8 ते 10 दुकाने चोरट्यांनी फोडून यामधील रोख रक्कम व सामान चोरून पोबारा केला. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. शहापूर बाजारपेठेतील व चेरपोली हद्दीतील 8 ते 10 दुकानांचे शटर वाकून 3 चोरांनी आत प्रवेश करत काही दुकानातील रोख रक्कम लंपास केली. यामध्ये रिद्धिनाथ बाबानगर येथील दिनकर किराणा स्टोअर, पटेल मार्ट तसेच कस्तुरी कॉम्प्लेक्स येथील वाईन शॉप, मेडिकल स्टोअर्स यांचा समावेश आहे. सदर चोरांची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून 3 चोरटे त्यामध्ये स्पष्ट दिसून येत आहेत. दरम्यान या चोरट्यांना कायद्याची भीती वाटत नसल्याने असे प्रकार वारंवार घडत असल्याची एक व्यापाऱ्याने सांगून चिंता व्यक्त केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
त्यावर पण 2 रुपये ठेवला नाही. हे नको रोहित, रोहित काय तर नंतर दाखवतो काय. पहिले पोलीस ठाण्यात ते सांगितले मागे ते बरोबर ना. लगेच फोन केला तर मी घरून निघता निघता.
माहित नव्हतं त्याला फोडलं.
मला काय नाही सोडायचा फोन नंतर. पटेल इथं गोंगाट ना पटेल पटेल. ते पण असं नारू व्हायचे ते लपलं.